शेतकरी बंधूंनो, ब्लॅक द्राक्ष पूर्णतः काळे होत नाही म्हणून वैतागलात ना? अहो, आता टेन्शन सोडा आणि घेऊन या ऍग्रोलॅक्स कंपनीचं Nice. Nice हे निर्यातक्षम दर्जाचं झिरो रेसिड्यू असलेलं लोकप्रिय उत्पादन आहे. नाईसचा उपयोग केल्यास पानं हिरवीगार राहून घडास एकसारखा आकर्षक काळा रंग येतो. अल्प कालावधीत घड चमकदार व टिकाऊ होतात. पहिला स्प्रे पाणी उतरण्यास सुरुवात होताना, दुसरा स्प्रे 30% पाणी उतरल्यावर आणि तिसरा स्प्रे 70% पाणी उतरल्यावर.
नाईचे स्प्रे दिले, पण तुम्हाला पान खराब होऊन गेले असं वाटतंय का?
नाही वाटत. नाही नाही नाही, लूजही नाही.
आणि उरलेला माल लूच पडलाय असं वाटतंय का?
एक सुद्धा मनी दाना त्याचा लूज नाही. आजही बिन तो चांगला किपरिंग क्वालिटी मध्येच जाईल तो.
म्हणजे एक नंबरला विकला जाईल तो.
एक नंबरला.
म्हणजे हा तुमचा शेवटचा माल सोडून दिलेला, तोडून टाकणार माल होता थोडक्यात.
हा, जशी आपली क्वालिटी पाहिली. शेवटचा आहे. हो, तोडून टाकणार. हे तोडून टाकायचीच गड होते, पण आपण 3 झाडं ठेवलेले होते.
हा,
का तर आपल्याला ट्रायल पाहिजे. आपण 30 गडावर काम कर,
का नेमके रिझल्ट आहे का नाही, रिझल्ट मिळत आहे का नाही त्याचा?
रिझल्ट मिळता का नाही ते औषधाची त्याची आपल्याला खात्री करून घ्यायची राहती.
चला तर मग आजच संपर्क करा. Agrolax Crop Solution Industries, Nashik. Mobile number 9922381436. अधिक माहितीसाठी आमच्या www.agrolax.com या वेबसाईटवर नक्की संपर्क करा.